नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव शहरात चोरांनी जणू पोलिसांनाच आव्हान दिले आहे. मालेगावात चोरीच्या घटनांचा सुळसुळाट झाला असताना आता तर चक्क उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोरूनच दिवसाढवळ्या दुचाकी लंपास झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. यामुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळल्याचे उघड झाले आहे. काल दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मोची कॉर्नर येथील पोलीस अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोरील बंगल्यातून एका अज्ञात चोरट्याने ॲक्टिवा दुचाकी चोरून नेली. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रहिवाशांनी तात्काळ कॅम्प पोलीस ठाण्यात धाव घेऊन गुन्हा दाखल केला आहे. पण या प्रकारामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मालेगावात अशा घटनांमध्ये वाढ होत असताना नागरिकांनी व शहरातील जागरूक नागरिक यांनी अनेकदा नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकांना मालेगावी पोलिसांची संख्या वाढवण्याची मागणी करत आहेत. मात्र त्यांच्या या आवाहनाकडे सातत्याने दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप आता अधिक तीव्र झाला आहे. नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याऐवजी प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याने गुन्हेगारांचे मनोबल वाढत आहे. या घटनेमुळे शहरातील पोलीस बंदोबस्त केवळ कागदावरच असल्याचा संशय बळावला आहे. पोलिसांनी तात्काळ ठोस पावले उचलून या वाढत्या गुन्हेगारीला लगाम घालावा, अशी संतप्त मागणी आता मालेगावातील प्रत्येक नागरिकांकडून केली जात आहे. अन्यथा शहरात अराजक माजायला वेळ लागणार नाही.
मी शीतल प्रेमराज सिंघवी, राहायला अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक ऑफिसच्या समोर मोची कॉर्नर कॅम्प येथे राहतो. काल दुपारी 1 वाजून 35 मिनटं ते 1 वाजून 45 मिनिटाच्या आत माझ्या राहत्या घरातून कंपाऊंडमधून ॲक्टिवा गाडी चोरीला गेली आहे. आम्ही 3 वाजेच्या सुमारास कॅम्प पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार नोंदवली आहे. ह्या भागात ह्यावेळेस चोऱ्यांचं प्रमाण फार वाढलेलं आहे. राहत्या घरातून सुद्धा चोरी होते. शासनाने ह्या विषयावर कडक कारवाई करावी. पोलिसांकडनं कारवाई होते, परंतु न्यायालयातून चोरांना परत जामीन मिळतो. चोरांना जामीन मिळाल्यावर ते परत आपल्या कामास लागून जातात, तेच कामात लागून जातात. त्यामुळे शासनाकडनं व सरकारकडनं ही अपेक्षा आहे की त्यांना कडक कारवाई होऊन त्यांना जेलमध्ये किंवा त्यांना समज अशी द्यावी किंवा पुढं हे होणार नाही, परत परत तेच काम होत आहे. यामुळे पोलिसांचं सर्वांचं लक्ष पोलिसांकडे असं होतं किंवा हे पोलीस काम नाही करत, त्यांचं नाव खराब होत आहे. तर पोलीस आपली कामगिरी बजावत आहे, पण न्यायालयातून त्यांना सूट मिळाल्यानंतर परत तेच काम त्यांना कडक शासन नाही झाल्यामुळे ते तेच कामाला लागतात परत.